स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. मोहपा येथे रस्ते, पाणी यासह विविध विकास कामे करणार. माधव चर्जन मोहपा नगराध्यक्षपदाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार. ते काय म्हणाले जाणून घेऊया सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून.
मी याच्या अगोदर मोहपा नगर परिषदमध्ये उपाध्यक्ष या पदावर मी सुद्धा होतो. त्यावेळेस सुद्धा मला जनतेनं चांगला साथ दिला आणि निवडून आणलं. मोहपा गावातील ज्या काही समस्या आहे, आता याच्या अगोदर जे काही पूर्व राहिलेल्या समस्या आहे त्या सगळ्या मी पूर्ण करणार आहे. पाण्याची समस्या असो, पाणी तर आमच्याकडे भरपूर आहे, पण शुद्ध पाणी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आम्ही ते आदरणीय केदार साहेबांच्या याच्यानं आम्ही या ठिकाणी केदार साहेबांनी जे वॉटर याच्यासाठी जलजीवन योजनेसाठी पैसे दिले होते, त्याच्यात फक्त एकच होतं का पाणी भरपूर आहे पण शुद्ध पाण्याचा याच्या पुरवठा होत नाही, ते आपण गावाला शुद्ध पाणी नक्कीच देऊ.
यापूर्वी ज्यांची सत्ता होती त्यांनी विकास केलेला नाही असा विरोधकांचा आरोप.
विकास विरोधक तर विरोधाची भूमिका निभावणारच आहे. या अगोदर साहेबांनी आमच्या इथे 9 ते 10 करोड रुपयाची कामे मंजूर करून दिली आणि ते पूर्णतः आम्ही नेली. म्हणजे बाजारओटा म्हणा, आठवडी बाजाराचा बाजारओटा, महिलांसाठी महिला कौशल्य विकास केंद्र, हिंदू स्मशानभूमी नव्हती ती, मधुगंगा जी नदी आहे त्याच्यावर आम्ही एक रिटेनिंग वॉल बांधली. म्हणजे मधुगंगा नदीवर 2-3 ठिकाणी आम्ही जिथे म्हणजे हे होतं त्या रिटेनिंग वॉलसाठी असे साहेबांना पुन्हा नगर परिषद शाळेची इमारत जे 3.25 करोड रुपये साहेबांनी आम्हाला त्यासाठी दिले, हे सगळे विकासाचे कामं आदरणीय सुनीलजी केदार साहेबांच्याच नेतृत्वात इथे झाली.
या भागातील सुखी सुविधा प्रश्न असो, पोलीस ठाणे किंवा जलसिंचनाची सुविधा ही भाजप शासन काळात झाली आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे.
नाही, हे चुकीचं आहे. पोलीस स्टेशन साहेबाच्या वेळेसच मंजूर झालं, अजून तयार व्हायचं आहे. हे सगळं साहेबांनाच त्यावेळेस 10 वर्षा अगोदरच ते प्रस्तावित होतं. त्याला पुढं नेण्याचं काम त्यांनी केलं असेल, पण केलं तर हे केदार साहेबांनीच केलं.
काय मोहप्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं तुमच्या मनामध्ये कुठली ब्लू प्रिंट आहे?
आता आपल्याला पुढं युवकांसाठी ग्रीन जिम आहे, त्यांच्या शरीर चांगलं राहायला पाहिजे त्याच्यासाठी स्विमिंग पूल आहे, वृद्ध महिलांसाठी एक चांगला गार्डन आहे का ज्यांना संध्याकाळच्या वेळी ते फेरफटका म्हणून आपलं म्हातारपणातलं सगळे हे करू शकेल. आणि आठवडी बाजार, बैल बाजार आमच्या इथचा खूप प्रसिद्ध बैल बाजार आहे. त्याला मोठं करण्याचा, मोठं रूप द्यायचं, त्या तिथे बाहेरून येणारे सगळे शेतीवाले लोक, आजूबाजूचे सगळे कास्तकार लोक, त्यांना चांगल्या सुविधा द्यायच्या करायचं आपल्याला.
मित्र पक्षावरून उबाठा लढतायत, अशा वेळेस तुमचा विजय अवघड होईल असं मला वाटतंय का?
नाही, असं वाटणार नाही. उबाठा हा पहिल्यांदाच, शिवसेना हा पहिल्यांदाच इथं एवढ्याच याच्यावर लढून राहिली आहे. BJP सुद्धा आहे आणि BJPमध्ये कसं त्यांच्यात आता फूट पडली, त्या कारणानं त्याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल.
केदारांचं प्रस्थ आहे या मोहपामध्ये.
जी.
परंतु अलीकडेच भाजपचे आमदार विजयी झालेले आहेत. अशा वेळेस काँग्रेसचा विजयामध्ये अडथळा निर्माण होत?
आम्हाला आमच्या नेत्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आदरणीय साहेबांनी, केदार साहेबांनी तळागाळात जाऊन आपले कार्यकर्ते, आपले सगळे लोक जमवले आहे आणि त्यांच्यावर सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या लोकांचा विश्वास आहे.
मोहप्यातील जनतेला तुम्ही काय आव्हान करणार?
या निवडणुकीमध्ये मी एवढंच सांगणार आहे की आपण मला जर निवडून दिलं, माझ्यावर एक विश्वास टाकला, याच्या अगोदर तुम्ही याच्या अगोदर विश्वास टाकला आणि ते मी पूर्ण केला. यानंतरही जर तुम्ही मला साथ दिली, पूर्ण केला, तर मी तुमच्या सगळ्या ज्या काही गरजा, ज्या काही तुम्हाला हे असेल ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.